नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात लायन्स क्लब डिस्ट्रिक्टच्या रिजन परिषदेची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, एक आणि दोन मार्कर मंजिल, एम जी रोड, रेल्वे स्टेशनजवळ, लोणावळा.
Lions Club District three two three four D टूच्या माध्यमातून लोणावळ्यात भरवण्यात आलेली रिजन परिषद मोठ्या उत्साहात संपन्न झाली. कार्यक्रम आकर्षक होण्यासाठी सोळा लायन्स क्लबच्या सदस्यांना विविध राज्यातील पारंपरिक वेशभूषेची संकल्पना देण्यात आली होती. त्यामुळे ही परिषद आगळी वेगळी आणि आकर्षक झाली. तसेच यावेळी आचार्य महाबोधी महाराज यांचे प्रवचनही ठेवण्यात आले होते. लोणावळ्यातील हॉटेल मॅपल येथे झालेल्या रिजन परिषदेचे आयोजन रिजन चेअरमन आनंद खंडेलवाल यांनी केले होते. लोणावळ्यातील पाच लायन्स क्लबने विविध राज्यातील विवाह सोहळ्याची वेशभूषा केली होती. याचबरोबर इतर उपक्रमही घेण्यात आले होते. रिजन परिषदेला एम जे एफ लायन विजय भंडारी, आचार्य महाबोधीजी महाराज, M J F lion Deepak Shah, chairman person P D C lion Dwarka Jalan, zone अध्यक्ष लायन अनिल गायकवाड, झोन सभापती लायन कल्पना मांढरे, झोन अध्यक्ष लायन शिरीष ठाकर, माजी झोन चेअरमन गिरीश पारख, लायन विक्रम माने तसेच ओतूर ते आकुर्डी व लोणावळ्याचे लायन्स क्लब अध्यक्ष व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत शाह व संचिता टाटिया यांनी केले, तर आभार अनिल गायकवाड यांनी मानले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.